उद्याचं भवितव्य घडवणं, विद्यार्थ्यांना वाईट प्रवृत्तींपासून दूर ठेवत चांगल्या मार्गावर आणण्याची जबाबदारी अनुदानित, विना अनुदानित आणि कायम विना अनुदानित कॉलेजच्या प्राध्यापकांची आहे आणि सर्वच जण आपापली जबाबदारी पेलत आहेत. पण त्यानंतरही मायबाप सरकार अनुदानित आणि कायम विना अनुदानित कॉलेजच्या शिक्षकांमध्ये वेतनाबाबत दुजाभाव का करत आहेत, असा सवाल कायम विना अनुदानित कनिष्ठ कॉलेज कृती समितीनं पत्रकार परिषदेत उपस्थित केला. यावेळी त्यांनी न्याय मिळेपर्यंत शाळा कॉलेज बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असल्याचं सांगत 1 ऑगस्टपासून या आंदोलनाला सुरुवात झाल्याची माहिती दिली. अजय अलगमकर, साईनाथ कुंभारे यांच्यासह समितीचे पदाधिकारी आणि शिक्षक या प्रसंगी उपस्थित होते. राज्यामध्ये 5600 विना अनुदानित कॉलेज असून 25,000हून अधिक प्राध्यापक आहेत. या प्राध्यापकांनी कायम हा शब्द वगळून स्वतंत्र निधी देण्याच्या आश्वासनाची पूर्तता करण्याच्या मागणीसाठी विविध प्रकारची आंदोलने केली. या मागणीच्या पूर्ततेसाठी आवश्यक असलेले मूल्यांकनाचे 400 प्रस्ताव शासन दरबारी पोहोचले आहेत, पण त्यानंतरही शासनानं उचित निर्णय घेत न्याय दिला नाही. इतर कॉलेजप्रमाणे कायम विना अनुदानित कॉलेजची पटसंख्या बऱ्यापैकी आहे, निकाल देखील उत्तम लागतो. असं असतानाही त्यांची आश्वासनावरच बोळवण केल्या जात आहे. विद्यार्थ्यांचं शैक्षणिक भविष्य विचारात घेऊन या प्राध्यापकांनी ठोस पावले उचलली नाहीत, पण आता पाणी डोक्यावरून गेल्यानं तसंच उद्या वेतन मिळेल या आशेवर लग्न करून संसार थाटणाऱ्या अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाल्यानं 1 ऑगस्टपासून बेमुदत कॉलेज बंद आंदोलन करण्यात आल्याची माहिती यावेळी दिली गेली. आता जोपर्यंत विना अनुदानित कॉलेजची पात्र यादी घोषित करून 100% निधीची तरतूद तात्काळ करत वेतन सुरू करणार नाही तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नाही अशी भूमिका सुद्धा जाहीर करण्यात आली. या मागणीकरिता 1 ऑगस्टपासून मुंबईत आंदोलन सुरू असल्याची माहिती दिली गेली. याबाबत कायम विना अनुदानित कनिष्ठ कॉलेज कृती समितीचे पदाधिकारी साईनाथ कुंभारे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
गेल्या 14 वर्षापासून महाराष्ट्रातील ज्युनियर कॉलेजचे शिक्षक एकही रुपया पगार न घेता काम करत आहे आणि सरकार त्यांना वेठबिगारासारखं राबवत आहे. जवळजवळ दरवर्षी 10 ते 12 लाख विद्यार्थी आमच्याकडून शिक्षण घेतात आणि त्याचा मोबदला म्हणून सरकार एकही रुपया आम्हाला देत नाही. एकीकडे सरकार 7वा वेतन आयोग द्यायला तयार होत आहे, परंतु जे शिक्षक विना वेतन काम करत आहे, वेठबिगारासारखे राबत आहे, त्यांना एकही रुपया पगार दिला जात नाही आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही 1 ऑगस्ट 2017 पासनं बेमुद्दत शाळा बंद आंदोलन चालू केलेलं आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्याचं जे नुकसान होणार आहे त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहणार आहे. कारण आजपर्यंत 203 आंदोलन आमची झालेली आहे आणि सरकार वेळोवेळी प्रत्येक आंदोलनाला येणाऱ्या 3 महिन्यामध्ये, येणाऱ्या 2 महिन्यामध्ये आम्ही तुमचा अनुदानाचा प्रश्न मार्गी लावू असं आश्वासन देत आहे, परंतु अजूनही ते आश्वासन पूर्ण पूर्ण होताना दिसत नाही आणि त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रभर शाळा बंद आंदोलन चालू करावं लागलं आणि म्हणूनच मुंबईच्या आझाद मैदान इथे धरणे आंदोलन चालू आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये ज्युनियर कॉलेज बंद ठेवण्यात आलेले आहे.
चंद्रपूर जिल्ह्यात किती कॉलेज बंद आहे?
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 105 कॉलेजेस आहे आणि सर्वच्या सर्व बंद आहे आणि त्यामुळे जो काही विद्यार्थ्याचं नुकसान होत आहे ते प्राध्यापकाकडून होत नाही, तर ते सरकारमुळे होत आहे. सरकारने आमचा प्रश्न मार्गी लावला नाही म्हणून होत आहे आणि त्यामुळे या होणाऱ्या नुकसानीस सरकार पूर्णतः जबाबदार आहे असं आमचं म्हणणं आहे.